अहिल्यानगर शहरात स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्योतिबा फुले क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पुतळ्याचे अनावरण लवकरात लवकर करण्यात यावे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळ्याचे सव्वीस जानेवारीपर्यंत ऐतिहासिक अनावरण नगर शहरात करून आंबेडकरी जनतेचे स्वप्न साकार करण्याची मागणी बहुजन आंबेडकरवादी चळवळीचे ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केली आहे यावेळी बहुजन आंबेडकरवादी चळवळीचे प्रणेते अशोक गायकवाड समवेत चर्मकार संघर्ष समितीचे शिवाजीराव साळवे विजय भांबळ बौद्धचार्य दीपक अमृत अमित काळे भीमराव पगारे विनोद भिंगारदिवे नितीन कजबेकर कैलास पगारे दया गजबिये यशवंत भांबळ ॲडव्होकेट आनंद सूर्यवंशी शैनेश्वर पवार प्रवीण चाबुकस्वार उत्तमराव साठे चंद्रकांत भिंगारदिवे आदित्य भांबळ सदाशिव भिंगारदिवे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार झाला त्याच्या या निमित्तानं आंबेडकरी जनतेला शुभेच्छा देत असताना मकर संक्रांतीच्या सणाच्या देखील हार्दिक शुभेच्छा या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही जनतेला देत आहोत त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये परभणी आणि मस्सा जोग या ठिकाणी दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या ज्या पद्धतीने निर्घुनपणाने हत्या आणि खून करण्यात आलेले त्याचा तीव्र निषेध करून मारेकऱ्यांना कठोर मारेकऱ्यांवर कठोर कारवाई करावीची मागणी आजच्या आपल्या पत्रकार परिषदेच्या वतीनं करीत आहे नगर शहर हे ऐतिहासिक शहर आहे ऐतिहासिक शहरामध्ये विविध महापुरुषांचे पुतळे या ठिकाणी उभा करण्याचा संकल्प आमदार संग्राम जगताप यांनी या वेळेला अनेक वेळेला व्यक्त केलेला आहे आणि त्या अनुषंगानं इथे स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांचा पुतळा असेल बुद्धी बुद्धिस्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल महात्मा फुलेंचा असेल सावित्रीबाईंचा असेल हे पुतळे या शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे आहेत आणि विचारांची समतेच्या विचाराची ज्योत तेवढ ठेवणारा असा हा हा पुतळ्यांचा हा सगळा जो कार्यक्रम आहे तो या निमित्तानं आम्ही या निमित्तानं सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पुतळा सहा महिन्यापासून तयार आहे परंतु तो आर्किटेक्ट पुण्याचे जे आर्किटेक्ट आहे त्यांच्या गोडाऊन मध्ये बंदिस्त आहे आम्ही आमदार साहेबांनाही विनंती केली आयुक्तांनाही विनंती केली की हा गोडाऊन मधला पुतळा काढा आणि नियोजित ठिकाणी त्याचं अनावरण करा अशी वेळोवेळी भीड़ आपण विनंती केलेली आहे कार्यकर्त्यांनी वेळोवेळी भीड़ भीड़ विनंती केलेली आहे त्यामुळं या पुतळ्याचं अनावरण होणं जिल्ह्यामधले जे लोक आहेत कार्यकर्ते आहेत ते विचारतात की पूर्णाकृती पुतळ्याचं तुम्ही बोलला चौतारा तयार आहे सुशोभीकरण झालेलं आहे तर पुतळा आपण कधी उभा करणार आहात आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही प्रशासनाला महानगरपालिका प्रशासनाला आणि सन्माननीय आमदार साहेबांना जाहीरपणाने विनंती करतो की सव्वीस जानेवारीच्या आत या पुतळ्याचं किमान आपण तो पुतळा जागेवर उभा राहील कारण त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत पुतळा वजन पुतळ्याचं वजन हजार किलोच्या दरम्यान आहे उंचीदा अकरा फुटाची आहे आणि मग तो बसताना त्याचं फाउंडेशन जे आहे ते फाउंडेशन चांगलं झालं पाहिजे त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल त्याचं वेल्डिंग असेल या सर्व बाबी लक्षात घेऊन त्याचा नीटपणानं अगोदर त्याला वेळ लागणार आहे आणि म्हणून त्याचा सव्वीस जानेवारीच्या आतमध्ये त्यांचा प्रस्थापन त्यांना पुतळा उभा करावा अशा पद्धतीची मागणी आज पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही करीत आहोत दुसरा जो मुद्दा आहे त्यामध्ये की तिथे जो पूर्वी अर्धकृती बाबासाहेबांचा पुतळा आहे तो अर्धकृती बाबासाहेबांच्या पुतळा कुठेतरी त्याच्या सुयोग्य जागी त्याचे नियोजन करून स्थापित करणं गरजेचं आहे कारण मध्ये एकदा एक प्रकार घडला एका ट्रक न त्या बाजूला धडक दिल्यामुळे सुदैवानं तो पुतळा बचावला अशा पद्धतीनं त्याची हवेलना करून दुर्लक्ष करून हे चालणार नाही त्याचं सुयोग्य जागी आपण त्याचं नियोजनपूर्वक ते करणं गरजेचं आहे त्याची कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांना कुठे स्थापित करायचं आहे याचा पण निर्णय महानगरपालिका प्रशासनानं घ्यावा अशी या निमित्तानं एक विनंती आहे दुसरं असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं टिळक रोड येथे सामाजिक न्याय भवन ही इमारत आहे सॉरी ती स्मारक आहे ते स्मारक मोडकळीला आलेलं आहे आणि त्या स्मारकाची दुर्दशा झालेली आहे अशा परिस्थितीमध्ये ते डिमॉलिश करून त्या ठिकाणी नवीन इमारत बांधून त्या ठिकाणी ग्रंथालय असेल जिम असेल एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या करता अभ्यासाची सुविधा करता रूम्स असतील हॉल असेल अशा पद्धतीचं एक सुनियोजित असं करावं अशी मागणी देखील या निमित्तानं आपण करीत आहोत त्याचबरोबर इथे नगर शहरामध्ये जे सामाजिक न्यायभवन इमारत आहे समाज कल्याणची त्या समाज कल्याणची इमारत एवढी या शहराच्या ऐतिहासिक भर घालणारी आहे त्या इमारतीला साधी संरक्षण भिंत बांधण्याचे गेले अनेक वर्षापासून प्रलंबित आहे रस्त्याची वाद आहेत आयुक्तांना कालही परवाही भेटलो कि तो रस्ता जो आहे तुम्ही प्रशासक आहात तुम्हाला ठराव करण्याचा अधिकार आहे तुम्ही तो बारा मीटर करायचा की पंधरा मीटर करायचा हे ठरवून तसा ठराव करून ते मंजूर करा तुम्ही जर त्यांना बांधकाम खात्याला जर सूचना दिल्या तर बांधकाम खातं त्या ठिकाणी ते उभं करेल त्याला एक सुंदर असं प्रवेशद्वार आहे ते प्रवेशद्वार देखील चांगल्या पद्धतीने उभं राहील आणि तिथे येणाऱ्या माणसांची गैरसोय होणार नाही त्याकरता संरक्षण भिंतीचं काम हे सुरू करावं दुसरी एक मागणी या निमित्तानं भारत सरकारच्या या प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम आहे अल्पसंख्याक विभाग जो भारत सरकारचा आहे त्याच्यामार्फत एक प्रस्ताव सादर करण्याच्या काही सूचना कलेक्टर ऑफिसला आल्या होत्या त्या संबंधामध्ये मी जिल्हाधिकारी आणि संबंधित समाज कल्याण अधिकाऱ्यांशी बोललो होतो की पिंपळगाव माळवी या तलावाच्या ठिकाणी महानगरपालिकेची शेकडो एकर जमीन आहे त्या जमिनीमधली दहा एकर जमीन मेडिटेशन हॉल ज्याला आपण या ठिकाणी विपस्तना केंद्र म्हणतो ते विपस्तना केंद्र जर आपण तिथे बांधलं तर एक चांगल्या पद्धतीची वास्तू त्या ठिकाणी उभे राहून लोकांना करता विपसने करता आपल्याला त्या ठिकाणी जाईल आणि नगर शहराच्या लौकिकामध्ये ही भर पडेल अशा पद्धतीची मागणी आपण मग केलेली आहे आणि दुसरा एक मुद्दा आहे की ह्या गोष्टींना आपण सव्वीस जानेवारी ही डेड लाईन दिलेली असल्यामुळे सतरा जानेवारीच्या दिवशी आपण महानगरपालिकेच्या समोर दुपारी एक वाजल्यापासून आमरण उपोषण उपशन, उपोषणाला बसणार आहोत आणि त्याची जबाबदारी संबंधित सर्व यंत्रणांवर राहील याची नोंद घ्यावी अशी या आपल्या निमित्तानं विनंती करतो धन्यवाद